जिल्हाधिकारी कार्यालयासमोर Republican Party of India Athawale गटाच्या वतीने विविध मागण्यांसाठी लाक्षणिक उपोषण. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजल्याच्या दरम्यान नगरपालिका बीड येथे वाढणाऱ्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी व इतर मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. हे उपोषण जिल्हाध्यक्ष पप्पू कागदे यांच्या नेतृत्वात व अक्षय राजेश कोकाटे, शहर संघटक सचिव, Republican Party of India Athawale गट यांच्या माध्यमातून होत आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण सव्वीस जानेवारीच्या दिवशीच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, लाक्षणिक उपोषण करत आहात तर?
बीड नगरपालिकेला महाराष्ट्र शासनाकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर उद्यान दलित वस्ती रोजगार योजनेकरिता निधी आलेला होता. तो निधी वार्ड क्रमांक चारसाठी दोन कोटी एकवीस लाख अ, पाचशे पन्नास रुपयाचा निधी मंजूर झालेला होता. परंतु त्यामधील एकोणपन्नास लाख पंच्याण्णव हजाराचा निधी एक वार्ड क्रमांक एकोणीसमध्ये वळवलेला आहे. याकरिता आम्ही आज लक्षणीय उपोषणासाठी एक दिवशी बसलेलो आहोत.